पातूर तालुक्यातील भंडारज बुद्रुक जलजीवन मिशन पाणीपुरवठा योजनेतील भ्रष्टाचारामुळे नागरिक पाण्यापासून वंचित असल्यानं संबंधितांवर गुन्हे दाखल करून पाणीपुरवठा करण्याची मागणी वंचिततर्फे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
जलजीवन मिशनची चौकशी झालीच पाहिजे. पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या. जलजीवन मिशन योजनेची चौकशी झालीच पाहिजे. चौकशी पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या.
पातूर तालुक्यातील भंडारज बुद्रुक येथे जलजीवन मिशनमधून 50 लाखापेक्षा अधिक काम जे आहे ते झालेलं आहे. मात्र गावाला 2023-24 पासून पाणी मिळत नाही. ती संपूर्ण योजना कंत्राटदार, स्थानिक जे अधिकारी आहेत मिलिंद जाधव आणि जी वायकॉम नावाची कंपनी आलेली आहे दिल्ली, या सगळ्यांनी संगनमताने ही योजना खाऊन टाकली आणि त्यामुळे ग्रामस्थांना पाणी मिळत नाही. या संदर्भात अनेकदा निवेदनं झाली, या संदर्भात अनेकदा लोकांनी मागणी केली, मात्र शाखा अभियंता मिलिंद जाधव कधीच गावात जात नाही आणि त्यामुळे ग्रामस्थांनी आता ही मागणी जी आहे ती मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यापुढे रेटलेली आहे. मिलिंद जाधव यांना बोलावून करून त्यांना सांगितलं की गावात जाऊन प्रत्यक्ष पाणी पुरवठा सुरू करण्याचे आदेश आता सीओने दिलेले आहेत. आम्ही अपेक्षा करतो की हा जो भ्रष्टाचार आहे त्याची संपूर्ण चौकशी होणं गरजेचं आहे. गावातील दलित वस्तीची पाणी पुरवठा योजना आहे, त्याला पाणी येत नाही. जलजीवन मिशनची योजना आहे, त्याला पाणी मिळत नाही आणि तरीसुद्धा ज्या ठिकाणी पाणी पुरवठा योजनेची पाईपलाईन जोडली जाऊ शकत नाही अशा ठिकाणी ती जोडल्याचं दाखवलं जाते. हा संपूर्ण भ्रष्टाचार आहे. आम्ही अपेक्षा करतो की तातडीने यावर कार्यवाही झाली.
शिव मॅडमने काय आश्वासन दिलं?
सीओंनी सांगितलंय की ज्या शाखा अभियंत्यांनी भ्रष्टाचार केला त्यांनी जाऊन चौकशी करावी. त्यामुळे हे उत्तर जे आहे ते भ्रष्टाचाराची पाठराखण करणार आहे.